नमस्कार, मी चंद्रकांत माने, साकीनाक्याचा विघ्नहर्ता मंडळाचा अध्यक्ष. तसेच भाविकांनी आवडीने उच्चारलेलं मुंबई उपनगरातली भव्य गोड गणपती. यावर्षी मंडळाने बाप्पाचं भव्य रूप साकारलेले आहे. आत्तापर्यंत खूप भाविकांनी बाप्पाचे दर्शन केले आहे. तसेच सर्व भाविकांनी सहकुटुंब सपरिवार बाप्पाचे दर्शनाला यावे हीच नम्र विनंती. धन्यवाद.
हो रंग भरोनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका देवांचा.